Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. आता तर हद्दच झाली. सासवड शहरातील निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरला आवर घालणार तरी कोण? अगोदर ओढ्यात, नदीत मैला मिश्रित सांडपाणी सोडून ओढ्याचं आणि नदीचं वाटोळं केलं. आता ओढाच समूळ नष्ट करण्याचा घातलाय घाट. सासवड शहरातील सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीची एका बिल्डरने रचना केलेली आहे, उभारणी केलेली आहे. या बिल्डरने सासवड शहरातील ऐतिहासिक ओढ्यामध्ये मैला मिश्रित सांडपाणी सोडलं. हे सांडपाणी शेजारी असणाऱ्या चांबळी नदीत साठत आहे. या बाबतीतली बातमी चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही 3 दिवसांपूर्वीच प्रसारित केली. बातमी प्रसारित झाली आणि सासवड नगर परिषदेचं प्रशासन जागं झालं. आता या प्रशासनाने काय कारवाई केली हे अजून एका बातमीमध्ये आम्ही सांगणारच आहोत. पण आत्ता जर बघितलं तर या बिल्डरचा आणखी एक प्रताप समोर आलेला आहे. ज्या ऐतिहासिक पांढऱ्या ओढ्यामध्ये या बिल्डरने मैला मिश्रित सांडपाणी सोडलंय, आता हा ओढाच समूळ नष्ट करण्याचा घाटच या बिल्डरने घातला आहे. तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघत असाल की कशा पद्धतीने या ओढ्यामध्ये खोदाई करण्यात आलेली आहे, त्यानंतर या ओढ्यामध्ये दगडी टाकण्यात आलेली आहे आणि या ओढ्याचा मार्ग देखील बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीतच काय, या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरने पर्यावरणाचा ऱ्हास करायचाच ठेका घेतल्याचं दिसून येत आहे. अगोदर ओढे नाले खराब केले, नदी खराब केली, आता त्या ऐतिहासिक पांढऱ्या ओढ्याचं वाटोळं करायचं काम या निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डरने चालवलं असल्याचं दिसत आहे.
सासवड शहराचा ऐतिहासिक वारसा असणारा पांढरा ओढा, या पांढऱ्या ओढ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. या ओढ्या शेजारीच सरदार नंदाजी जगताप यांची समाधी देखील आहे. या ओढ्यामध्ये इतिहासामध्ये लढाया झाल्याचं देखील वर्णन आहे. यासोबतच पर्यावरणाचा अविभाज्य भाग म्हणून सासवड शहरातील हा ऐतिहासिक पांढरा ओढा ओळखला जातो. हा ओढा सासवड शहरातील वाघडोंगर परिसरातून चांबळी नदीपर्यंत येतो. वाघडोंगरावरती ज्यावेळी पाऊस पडतो, यासोबत या ओढ्याच्या आजूबाजूच्या परिसरात जसजसा पाऊस पडतो पावसाळ्यामध्ये, हे सर्व पावसाळ्यातील पाणी या ओढ्याच्या माध्यमातून या चांबळी नदीला मिळतं. एकंदरीत काय, पांढरा ओढा हा सासवड शहराचा ऐतिहासिक वारसा आहे, पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे आणि पवित्र म्हणून हा ऐतिहासिक पांढरा ओढा ओळखला जातो. परंतु निसर्ग पार्क हाऊसिंग सोसायटीच्या या बिल्डरने मात्र या सर्व गोष्टींची कसलीही तमा न बाळगता या ओढ्यामध्ये अगोदर सांडपाणी सोडलं, तेही मैला मिश्रित. त्यानंतर आता या ओढ्याचा मार्ग बदलण्याचा, या ओढ्यामध्ये अतिक्रमण करण्याचा आणि हा ओढा समूळ नष्ट करण्याचा घाटच घातलेला आहे. या पांढऱ्या ओढ्याचं अस्तित्व समूळ नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे, परंतु याकडे महसुली प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. एकंदरीत काय, नगर परिषदेने देखील बांधकाम परवाना देताना या बाबतीत कोणत्याही प्रकारच्या नियमांचं पालन केलं जात आहे की नाही याकडे का लक्ष दिलं गेलं नाही, असा देखील आता संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. थोडक्यात काय, तर या बिल्डरच्या या मनमानी कारभाराला चाप लागणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने नैसर्गिक जलस्रोतामध्ये अतिक्रमण करणं, त्याचा मार्ग बदलणं हे पर्यावरणाची हानी करणारं आहे. महसुली प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन संबंधित बिल्डरवरती तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे, अशी मागणी आता नागरिकांकडून व आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. महसुली प्रशासन फक्त बघत राहणार, हा ओढा समूह नष्ट झाल्यावर जागा होणार की वेळीच या बिल्डरला चाप लावणार, हे मात्र आता वेळच ठरवणार आहे. तुर्तास मात्र बिल्डरने मोठ्या प्रमाणावरती मनमानी कारभार चालू केलेला आहे आणि महसुली प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. धन्यवाद.